आज सकाळी सकाळी आलेलं हे सोलारचं मटेरियल आपलं. आणि बघा प अगोदरचंही आपल्याकडं आहे, तीनचं आहे ते, आत्ताचं जे घेतलेलं आहे ते पाचचं आहे. आणि इथे ना हे दोन्ही पण आपल्याला सध्या तरी इथंच ठेवायचे, कारण सीझन चालू आहे भिजण्याचा. आणि ह्या विहिरीवर आहे ना तीन जागेवर पाणी जातं सोबतच, म्हणजे तीन पाईपलाईन आहेत ह्या विहिरीवरून, त्याच्यामुळे आपल्याला दोन्ही पण इथंच ठेवणार आहोत आपण सध्या तरी. आणि रात्रपाळी लाईट असेल ना तर खरंच, आणि थंडीच्या दिवसात तर न नको नको होतं. तर आत्ता हे एकदम चांगलं झालं आहे, म्हणजे दिव दिवसाच भिजणं आपलं सगळं आटोक्यात येईल. रात्रपाळी रात्रीचं आपल्याला भिजवायची एवढी गरज लागणार नाही दोन ह्याच्यावरून. आणि आता इथून पुढे ऊन असतं, त्याच्यामुळं पाणी पण चांगलं चालतं म्हणजे उन्हामुळं. तर इथे ना एक बाबळ होती, ती बाबळीची सावली त्या ह्याच्यावर पडत होती सारखी, त्याच्यामुळे ही बाबळ अगोदर काढून घेतली आणि बा काट्याची बाबळ होती. तर हे बसवण्यासाठी ना एक ट्रॅक्टरनी खड्डा करणार आहोत. जेसीबीनी खड्डा व्यवस्थित होत नाही, तर त्याला ट्रॅक्टरनीच आपल्याला खड्डा करायचे, फक्त ही बाबळ काढून घ्यायची आपल्याला. तर तेच चालू आहे. आपण सोडलेलं आहे मेथी घासाला पाणी एकदा टाकून घेतल्यानंतर बी भिजून घेतलं होतं, नंतर आता हे दुसऱ्या वेळेस. आणि आत्ताही ना ते असं हे टोपणं असे उचलायला लागले ते मातीचे, तर उचलना गेले, म्हणजे आता त्याला भिजण्याची गरज आहे. तर आता हे दुसऱ्या वेळेचं पाणी, आणि कुठंही दाट किंवा कुठंही पातळ नाही, अगदी सगळा व्यवस्थित आपला मेथी घास उगवलेला आहे. तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्याने बरोबर. तर सगळं आपला मेथी घास असा व्यवस्थित असा उगवलेला आहे. आणि जे नंतर जे टाकलेले होते आपण तीन सारे, तर त्याला नाही भिजवायचं. अगोदरचे जे टाकलेले होते आपण पाच सहा सहा सारे आहेत ना, त्यांना त्या ह्याला आहे ना आपण भिजवून घेऊ. तर दोन जागेवर पाणी घेतलेलं आहे एकाच मोटरीचं, कारण जास्त वाहवलं जाऊ नये म्हणून आहे. दोन ह्याच्यावर घेतलेलं आहे आपण पाणी. तर हे बघा असं भिजतंय हे व्यवस्थित असं, आणि अजिबात कुठंही बी वाहवलेलं किंवा काही अजिबात नाही झालं. आणि सुरुवातीच्या वेळेस दारे करण्यासाठी आपल्याला थोडा ताण झाला, आत्ता काही नाही. एकदा एक दारं मोडलं की सगळीकडे होतं, म्हणजे हे होतं, भिजलं भिजलं जातं. तर हे आपण अगोदर सुरुवातीला ना हे पाचरट लावून दारे केलेले होते. तर बघा एकदा हे खो एक दोन खोऱ्याने हे केलं ना तर व्यवस्थित असं ह्याचं दाऱ्यावर हे बसलं जातं आहे. तशी खोऱ्याची गरज लागत नाही, पण काय होतं नखात ह्याच्यामध्ये नखात ह्याच्यात माती शिरते हे होते, किंवा ते निब्बरच झालेलं असतं ना, तर ते हे होतं, कुदळ किंवा खोरं असेल ना हातात तर सोपं पडतं. तर हे दुसरं पाणी, आणि हे पाणी म्हणजे असं कमी चालतं, एवढं सोलारचं असल्यामुळे ना जरा कमी आहे, त्याच्यामुळे आपल्याला एक एक साऱ्यावर पण भिजवता येते. जास्त जर का चाललं तर मग दोन साऱ्यावर घ्यावंच लागतं. थोडी जरा म्हणजे एकदा त्याचं सुरुवातीचं कापपर्यंत आहे ना आपल्याला असंच म्हणजे जास्त भडभड पाणी सोडून नाही चालणार आहे, कारण ते जरी हे झालं ना तरी उगवलं जरी असलं तरी ते वाहवलं जातं. आणि ही एक साडेचारच्या पाचच्या टायमिंगला आणि ही मेथी आणून ठेवलेली होती आपण, जवळजवळ आठ दिवस झाले मेथी ही आणून ठेवलेली होती. आज टाकू उद्या टाकू करत करत ह्याला ना हे झालं. नेमकं ह्याला जागा कुठून करायची आपल्याला, थोडंसं हे माळवं लावायचं आहे ना, त्याच्यामध्ये आपलं हे राहून गेलं खरं तर. आणि हे हे जे सारं आहे ना आपल्याला हे गवताच्या सलग सगळं मेथी घासच टाकून घ्यायचा होता, पण काय झालं ह्याला वेळ होता आणि मी लसूण लावायचं म्हणजे त्याचा सीझन एक असतो तो चालला होता, तर हे हाताने सारा आपण वडून हे केलेलं आहे. आता त्यामुळे ना ह्याच्या सा ह्या मी लसणाच्या खालच्या साईडने अर्धा सारा हे शिल्लक आहे, तर इथे हे टाकून घेतलेले आहेत आणि हे भुंडावर धने पण लावून घेतलेले आहेत. आणि जे शिल्लक राहिलेत ना तर ह्या साऱ्यात पण टाकून घेतलेले आहेत धने. आणि हे खुरप्यानी अशा पद्धतीने हलवून घेतलं की मेथी ही मेथीचं बी ही कालवलं जातं आणि धने पण टाकलेत आपण, ते धने पण असे कालवल्या जाते ते. आणि हे लसूण बघा भिजवल्यानंतर ना चांगला वापशाला आला आहे, तर खुरपायचं चालू जास्त काही गवत नाही, फक्त काँग्रेसच्या टिकल्या आहेत ह्याच्यामध्ये. तर त्याचं पण खुरपून घेतलेला मान असतो, तर तेच खुरपायचं चालू आहे बघा. हे बघा अशा पद्धतीने हे थोडंसं आणि हे काय होतं आहे खुरप्याच्या आणि व्यवस्थित असं हळूहळू हे दमाने खुरपावं लागतं लसणाचं. तर अशा पद्धतीने एक महिना झाला आपल्याला लसूण लावून, तर एक महिन्याचा आपला हा लसूण आहे, जास्त काही नाही. त्याच्यामुळे हे दोन किलो आपण लसूण लावलेला आहे, तर एकटीला एकदा एक दीड तासामध्ये हे होऊन जाते दिवस मावळेपर्यंत खुरपायचं. आणि ऊन बघा एकदम पिवळं असं ऊन पडलं, एकदम छान असं दिवस मावळाच्या टायमिंगला अशा पद्धतीचं ऊन पडलं. आणि हे बघा हे लसूण हे असं गवत आहे, जास्त काही ह्याच्यामध्ये गवत नाही आहे. आणि खुरपून घेतल्याबरोबर आहे ना लगेच थोडंसं ह्याच्या ह्याला जे रासायनिक खत आहे ना ते पण आपण टाकून घ्यायचं आहे. अर्धा लसूण आपला खुरपून झालेला आहे बघा अशा पद्धतीने इकडचा पाठीमागचा आणि समोरचं जे आहे ना ते राहिलेलं ते पण खुरपायचं चालू आहे. तोपर्यंत ह्याच्यामध्ये ना लगेचच ह्याला खत टाकून घेणार आहोत आपण. आणि हे बघा थोडासा लावायचा होता पण आपला राहून गेला परत आहे ना, आज लावू उद्या लावू करेन आहे ना सोलून ठेवलेला होता फोडून आपण लसूण, पण लावायचा राहून गेलेला आहे लसूण आपला. हे करत आज उद्या आज उद्या करत करत. आणि हे चुलीतली राख खातापेक्षाही ना चुलीतली राख लसणाला एकदम चांगली म्हणजे मानवते, गारवा असतो त्याच्यामध्ये. तर हे बघा एक पाटी बरं होती पण अर्ध्या लसणालाच आपल्याला ही पुरलेली. अर्ध्या लसणाला अजून चार पाच दिवसांनी अजून थोडीशी झाल्यानंतर ना आपण टाकून घेऊ. सध्या एवढी जे आहे ना त्या अर्ध्या लसणाला आपल्याला ही राख पुरलेली. आणि हे स्नेहलचं टाकू आहे, टाकायचं चालू आहे, तिला सांगितलं की हे टाकून घेतो म्हणून. आणि हे बघा इथपर्यंत पुरलेली, पुढच्या ज्या टोकाला आहे ना थोडी कमी पडलेली आपल्याला. आणि हे जे आहे ना डी ए पीचं हे जे रासायनिक खत आहे ना ते पण थोडं थोडं आपण टाकून घेऊ. तसं तर साऱ्यामध्ये सुरुवातीलाच मिसळून लसूण लावला जातो, पण त्यावेळेस नाही म्हणलं नको म्हणलं हे करायला, कसं भिजवायला एक दोन दिवस एक दोन दिवस जरी थोडंसं मागं पुढं झालं तरी पण काही होत नाही, म्हणजे हे होत नाही, काय हरकत एवढं काही होत नाही. त्याच्यामुळे ना आप खातं ह्याच्या ह्याला आहे ना सुरुवातीला टाकलं. आणि धारा झाल्या. आणि आपली जी गाय वेलेली तर बघा वेल्यानंतर दोन दिवस काही नाही तिला. आणि नंतर हिला ना कास ही जी सुजलेली, एखादं जनावर काय होतं वेल्यानंतर कास करतं, तसंच हिला काही झालेलं आहे. आणि ही सूज सूज म्हणजे हिला ही हलपा असंही म्हणते. तर बघा हिला थोडीशी अशी लालसर कास झालेली, तर थोडी निब्बर लागते. तर दोन लिटर पाणी असं गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे भरपूर असं एक म्हणजे शंभर ग्रामच्या अंदाजाने असं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ते पाणी उकळून घेतलेलं आहे. आणि उकळल्यानंतर थोडंसं अजून गारा टाकून आपल्या हाताला सोसवेल असं पाणी घेऊन तिच्या कासाला ना सपके मारलेले. तर असं केल्यानं दोन म्हणजे दोन टाईम केलं ना, दोन ते तीन वेळा केलं ना तर एकदम तिचा जे हलपा असतो ना तो कमी होऊन जातो. आणि बघा झार हिला दोन वासरं झाले होते तर झार पण दोन असते, तर तिचा एक झार पडला, एक झार पडला नाही. बराच वेळ तिच्या पोटात राहिला झार. दुसऱ्या दिवशी सकाळी काढला, पण ही औषधं तिला द्यायची ते चालू आहेत आपल्याला, तर तेच पाजायचं चालू आहे. आणि ते जनावराला जर काही व्यसन असेल ना तर पाजायला सोपं पडतं. तर मीच म्हणजे मीच पाजते, असं काही नाही वेळेवर कुणी असतं नसतं ना, तर हे माझ्याकडंच असतं कॉन्ट्रॅक्ट औषधं हे गोळ्याचं ह्याचं त्याचं. तर गोळी चारायचं सोपं आहे, कणकेमध्ये गोळी घातली की खाऊन घेते आता गाई लगेचच. तर हे बघा औषध पण असं पाजलं ना तर लगेचच पिऊन घेतलेलं आहे ह्या गाईने, आणि पाणीही मारून झालेलं आहे ह्या ह्याच्या कासावर तिच्या. तर हे बघा एसनेला असं धरलं ना की होऊन जातं व्यवस्थित, औषधं अजिबात सांडल्या जात नाही किंवा काहीसुद्धा होत नाही. तर तेच आपलं औषध अजून दोन दिवसाचे आपले औषधं राहिलेले, दोन दिवसानंतर आहे ना औषधं हे संपतील, पण दोन दिवस एवढा त्रास काढावाच लागणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आणि बघा धार काढायला लागलं ना लागलं ना हे इतकं शेपटं ह्या गाई मारतात ना तोंडावर सपासप सपासप, वाढलेले पण येतं, त्यांची चूक नाही, ते त्यांच्या संरक्षणासाठी हे शेपटी असते. तर त्याच्यामुळे हे माशा मच्छर त्यांना चावायला लागलं ना तर ते हाणतात त्यांनी. तर हे कापायचं चालू आहे बघा, पण काय झालं कातर नव्हती, कातर आल्याबरोबर हे कापायला घेतलेले. तर आणि ह्याला आहे ना वाळव्या असंही म्हणतात, पण आपण ह्याला शेपटी कापायचं असंच म्हणू. आणि जर काही गोमूत्र शेण ह्याच्यात जर का भरलेलं असेल ना तोंडावर जर का मारलं ना तर खरं सांगू दोन मिनटं डोळ्यावर लागलं तर काहीसुद्धा समजत नाही असं होतं. आणि हे बघा अशा पद्धतीने ह्या गाईच्या शेपटीला ना गोंडा करून घेतलेला आहे. आणि बघा आता मा लागणार नाही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.